नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत करंडे स्वागत करतोय तुमचं माझ्या how to Marathi या मराठी ट्युटोरियल चॅनलमध्ये. मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि त्या सबस्क्राईब शेजारी बटना शेजारी एक घंटा आकाराचे बटन आहे तेथे क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनल बाबतीत नवीन नवीन नोटिफिकेशन मिळतील. तर मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओचा फोटोशॉप या ट्युटोरियलचा सहावा भाग आहे. या भागामध्ये मी तुम्हाला इरेझरचा वापर कशा प्रकारे करायचा हे मी सांगणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा तुम्ही तुमचा जो इमेज आहे तो ओपन करा. ही इमेज ओपन केल्यानंतर सिम्पली हा जो तुमचा इमेज आहे त्या इमेजवरती बॅकग्राऊंड म्हणून जे इथं ऑप्शन आहे तिथे डबल क्लिक करा आणि ओके प्रेस करा. इरेझरचा वापर करताना ही हा ऑप्शन तुम्हाला वापरावाच लागतो. बॅकग्राऊंडवरती क्लिक केल्यानंतर ओके करावाच लागतो, त्यामुळे पाठीमागील बॅकग्राऊंड डिलीट होतो. तर मित्रांनो, हा जो इरेजर टूल आहे ह्या इरेजर टूल्सवरती राईट क्लिक करा. राईट क्लिक केल्यानंतर इरेजर टूल्स पहिला जो आहे तो निवडा. तो निवडल्यानंतर कंट्रोल प्लस दाबून तुमचा जो इमेज आहे तो झूम करा. झूम केल्यानंतर तो सिम्पली इरेजर जर तुम्ही कर्सर फिरवला तर पाठीमागील बॅकग्राऊंड तुम्हाला गेलेला दिसेल. जर समजा तुम्हाला ह्या जो कर्सर आहे याची साईज वाढवायची असेल तर राईट क्लिक करून तुम्ही ह्याची साईज वाढवू शकता. अशा प्रकारे तुम्ही इरेजर टूलचा वापर करू शकता. इरेजर टूल्समध्ये क्लिक केल्यानंतर जो दुसरा ऑप्शन आहे बॅकग्राऊंड इरेजर टूल्स, हा वापरल्यानंतर तुम्ही अतिशय एक डॉट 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 अशा प्रकारे हा इरेजर टूल्स वापरता येतो. पहा, तुम्ही गोल गोल डॉट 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 येतात, परंतु हा एवढा युजफुल इरेजर नाही आहे, त्यामुळे ह्याचा वापर जास्त प्रकारे कोणी करत नाही. जो तिसरा ऑप्शन आहे इरेजर टूलमधला मॅजिक इरेजर टूल, ह्याचा वापर जास्त प्रमाणे केला जातो. का तर ज्यावेळेस तुमचा बॅकग्राऊंड पूर्ण ग्रीन असेल, अगर पूर्ण रेड असेल, एका कलरचा बॅकग्राऊंड असेल तर तुम्ही ह्याचा वापर करू शकता, जेणेकरून तुमचा फोटो लवकरात लवकर बॅकग्राऊंड कट होईल. तर समजा कुठेही एका ठिकाणी तुम्ही हा इरेजर क्लिक केला तर तुम्हाला हा बॅकग्राऊंड गेलेला दिसेल. जर समजा तुमचा कलर बॅलन्स व्यवस्थित असेल, लाईट फोकस व्यवस्थित असेल तर पाठीमागील जो बॅकग्राऊंड आहे तो वन वन क्लिकमध्ये सगळा रिमूव्ह होऊन जातो. तर हा झाला तीन नंबरचा ऑप्शन. तर मी तुम्हाला पहिल्यापासून आणखीन एकदा सांगतो की जर हा पहिला इरेजर वापरला तर तुम्ही अशा प्रकारे इरेजर लहान मोठं करून तुम्ही इरेजर इरेज करू शकता, कट करू शकता.
नंतर दुसरा जो इरेजर आहे तो आहे बॅकग्राऊंड इरेजर टूल्स. हा जास्त प्रकारे वापरला जात नाही, ह्याच्यामध्ये इरेज करताना जास्त प्रकारे डॉट डॉट येतात. आणि जो तिसरा इरेजर आहे ह्याचा प्र-, वापर जास्त प्रकार प्रमाणे केला जातो. का तर जर समजा एका कलरचा बॅकग्राऊंड जर पाठीमागे वापरलेला असेल तर हा सिम्पली अतिशय फास्ट प्रकारे बॅकग्राऊंड इरेज करतो. जर समजा एका क्लिकमध्येच पूर्ण जास्तीत जास्त बॅकग्राऊंड इरेज करण्यास, करण्यास हा मदत करतो. पण मित्रांनो एक लक्षात ठेवायचं, आपला फोटो निवडल्यानंतर इथे साईडला लेयरवरती डबल क्लिक केल्यानंतर बॅकग्राऊंड जो आहे तो ओके करायचा, जेणेकरून तुम्हाला पाठीमागील बॅकग्राऊंड पूर्णपणे इरेज होईल. जर मित्रांनो तुम्हाला हा माझा व्हिडिओ युजफुल वाप-, वाटला तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मी फोटोशॉप म्हणून जी प्लेलिस्ट तयार केली आहे त्या प्लेलिस्टमध्ये तुम्ही पहिल्यापासूनचे आतापर्यंत व्हिडिओ नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला फोटोशॉप बाबतीत संपूर्ण माहिती मिळेल. आणि जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.